नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी जाहीररित्या उबाठा सेनेला आरसा दाखवलेला आहे. जय भवानी जय शिवाजी बोलून मतं मिळणार नाहीत असं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये अंबादास दानवे म्हणाले की केवळ जय भवानी जय शिवाजी म्हणून आता मतं मिळणार नाहीत, लोकांची कामं केली पाहिजेत, विकास कामं केली पाहिजेत असं दानवे यांनी सांगितलं. पण दानवेंना जे अपेक्षित होतं ते बिटवीन the lines होतं. जय भवानी जय शिवाजी म्हणून मतं घ्यायची दिवस गेलेले आहेत, कारण उबाठा सेनेने हिंदुत्व सोडलेलं आहे आणि त्यामुळे आता जय भवानी जय शिवाजी म्हणून काहीही होणार नाही. जी हिंदुत्ववादी जनता पूर्वी शिवसेनेला म्हणजेच उबाठा सेनेला मतं देत होती ती जनता आता आपल्याला मतं देणार नाही. पण जय भवानी जय शिवाजी म्हटल्यामुळे मुस्लिम मात्र रागवतील आणि त्यामुळे त्यांची मतं निघून जातील. पर्यायाने ubathasena काही सत्तेत येऊ शकत नाही हे अंबादास दानवे यांना सुचवायचंय आणि ते त्यांनी सुचवलेलं आहे. आतापर्यंत हीच गोष्ट अनेक पत्रकार, अनेक ubathasena हितचिंतक सांगत होते की जय भवानी जय शिवाजी या घोषणेवरूनच बाळासाहेबांनी सत्ता मिळवली होती. बाळासाहेब त्यांची शिवसेना, त्यांनी सुरुवातीला मराठी माणसांची बाजू घेतली आणि त्यानंतर बाळासाहेब हे हिंदुत्वाकडे वळले. त्यावेळेस जय भवानी जय शिवाजी ही घोषणा कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा जोश संचारत होती आणि त्यातून कार्यकर्ते अर्थात शिवसैनिक हे कामाला लागत होते. शिवसैनिक त्या भगव्या झेंड्यासाठी काम करत होते, बाळासाहेबांसाठी काम करत होते आणि बाळासाहेबांसाठी जर सगळ्यात प्रिय कोण असेल तर तो शिवसैनिक होता, कारण तो त्यांच्या एका इशाऱ्यावर रस्त्यावर यायचा आणि शिवसेनेचं अस्तित्व दाखवून द्यायचा. ज्या वेळेस राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली त्यावेळेस त्या सत्तेमध्ये उद्धव ठाकरे, जे आता उबाठा सेनेचे पक्षप्रमुख आहेत, ते मुख्यमंत्री झाले आणि महाविकास आघाडीसोबत जुळून घेण्यासाठी त्यांनी हिंदुत्व सोडलं. मी हिंदुत्व सोडलेलं नाही, माझं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं नाही, असं उद्धव ठाकरे सातत्याने बोलत होते. पण शब्द आणि कृती यात जमीन आसमानाचा फरक होता. शब्द केवळ बुडबुडे होते, वास्तव मात्र वेगळं होतं. उबाठा सेनेने हिंदुत्व नाकारलं होतं. इतकंच नाही मित्रांनो, तर मुस्लिमांना जवळ करण्यासाठी ubathasena हे ही त्या हिंदुत्वावर टीका देखील करत होती. जय भवानी जय शिवाजी हे घोषवाक्य ज्या शिवसेनेचं होतं किंवा शिवसैनिकांचं होतं, तिथे जागा अफजल खान औरंगजेब याने घेतली होती आणि तिथून खऱ्या अर्थाने उबाठा सेनेचं पाणीपत सुरू झालं. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिमांनी मतं दिली आणि ती मतं त्या मतांच्या जीवावर उबाठा सेनेचे खासदार निवडून आले. पण विधानसभा निवडणुकीत मात्र असली एकगट्टा मुस्लिम मतं नव्हती. त्याचा परिणाम असा झाला की उबाठा सेनेला फक्त वीस आमदार मिळू शकले. त्यांचे वीस आमदार विजयी झाले. हे आमदार जे विजयी झाले तेही त्यांच्या विभागात असलेल्या मुस्लिम मतांमुळे विजयी झालेले आहेत. ह्या वीस आमदारांच्या मतदारसंघाचा आढावा घ्या मित्रांनो, तुम्हाला कळेल की कशा प्रकारे त्यांच्या मतदारसंघात असलेल्या मुस्लिम मोहल्ल्यातून त्यांना एककट्टा मत मिळाली आणि त्यामुळे ते विजयी झाले. अशा वेळेस मुस्लिम मतं यापुढे ठोकारणं म्हणजेच आपलं उरलं सुरलेलं अस्तित्व नाहीसं करणं हे उबाठा सेनेला कळतंय. उबाठा सेनेकडून अर्थातच उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हे सांगत होते, पण थेट बोलण्याचं धाडस कोणीही केलेलं नव्हतं. ते धाडस मात्र अंबादास दानवे यांनी करून दाखवलं. त्यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितलं की जय भवानी जय शिवाजी म्हणून आता आपल्याला मतं मिळणार नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की यापुढे हिंदुत्वाशी निगडीत असलेल्या कुठल्याही घोषणा किंवा स्मृतिवाक्य यातून आपल्याला मतं मिळणार नाहीत. उलट जी असलेली मतं आहेत तीही निघून जाणार आहेत आणि म्हणून यापुढे जय भवानी जय शिवाजी अशी घोषणा देऊ नका.
मात्र काम करा. आता मुळात अंबादास दानवे हेच विसरलेले आहेत की जय भवानी जय शिवाजी ही काही शिवसेनेची घोषणा नाही किंवा बाळासाहेबांच्या शिवसेनेने त्या घोषणेवर मतं मिळवलेली नाहीत. हा, ही घोषणा महत्वाची होती का? कारण त्यामुळे शिवसैनिकांमध्ये जोश यायचा, स्फूर्ती यायची आणि तो शिवसैनिक कामाला लागायचा. तो जो जोश संचारलेला शिवसैनिक आहे तो कधी रस्त्यावर उतरून एखादा धोंडा मारायचा तर कधी शाखा शाखांमध्ये बसून तिथे येणाऱ्या अडीअडचणीत सापडलेल्या प्रत्येक नागरिकाची अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करायचा, प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा. शिवसेनेच्या अँब्युलन्स कधीही कोणाच्या मदतीला धावून जात होत्या. इतकंच नाही मित्रांनो की तर मुंबई किंवा परिसरात, अगदी महाराष्ट्रात अन्य ठिकाणी कधी आणीबाणीचा प्रसंग आला तर सगळ्यात अगोदर तो शिवसैनिक धावून जात होता. का धावून जात होता? तर त्याच्यामध्ये जय भवानी जय शिवाजी या घोषणेमुळे आलेली स्फूर्ती होती आणि त्यातून तो काम करायचा. मंडळी, उद्धव ठाकरे यांच्याकडे ही शिवसेना गेल्यानंतर मुळा मूळ हेतू शिवसेनेचा विसरला गेला. कोरोनासारख्या काळामध्ये शिवसेनेची अँब्युलन्स कुठेही दिसले नाही. ज्या वेळेस लोकांना अँब्युलन्सची गरज होती तेव्हा शिवसेनेच्या अँब्युलन्स रस्त्यावर धावल्या नाहीत. आणीबाणीच्या प्रसंगात धावून जाणारा शिवसैनिक दिसत नव्हता की शाखा शाखांमध्ये बसून लोकांच्या अडीअडचणी सोडवणारा शिवसैनिकही गायब झाला होता. हे का होत होतं? राज्यात तर सत्ता होती, उपमुख्यमंत्री माफ करा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, असं असतानाही हे का होत होतं? कारण मूळ हेतू ज्याच्यामुळे शिवसैनिक हा कामाला लागायचा तोच विसरून गेले होते. आता हे अंबादास दानवे यांना कळत नव्हतं का की जय भवानी जय शिवाजी या घोषणेमुळे तेव्हाही मतं मिळत नव्हती आणि आज तर मिळणारच नाहीये. हा, पण जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा दिल्या तर मात्र मुस्लिम मतदार जो आज उबाठा सेनेला सगळ्यात प्रिय आहे तो लांब जाणार आहे, तो लांब जाणार आहे. आणि त्यामुळेच वक्फ बोर्डासाठी त्या संसदीय समितीमध्ये उबाठा सेनेचा खासदार हा निलंबित होतो हे महाराष्ट्रातील जनता बघते.
आता तो जो खासदार निलंबित झाला त्यामुळे मुस्लिम मतदार खुश आहेत, पण हिंदूंचं काय? ज्या वक्फ बोर्डाने जागोजागी आपले दावे ठोकलेले आहेत, मोठ्या प्रमाणात जमीन भूखंड गिळंकृत केलेले आहेत, त्या वक्फ बोर्डाच्या समर्थनार्थ ubathasena धावून जाते. इथेच हे स्पष्ट होतं की मुस्लिम मतदारच आता उबाठा सेनेचा वाली आहे. आणि हा मतदार टिकवण्यासाठी मंडळी जय भवानी जय शिवाजी याला तिलांजली उबाठा सेनेकडून मिळालेली आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.